आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. नव्या टाकलेल्या समांतर जलवाहिनीतून पाणी येणं सुरू झाले. त्याचा मर्यादित लाभ सोलापूर शहरवासियांना होणार आहे. पहिल्या टप्प्यात शहरातील 40% भागात 1 जुलैपासून 3 दिवसाआड पाणी पुरवठा सुरू करण्याचा विचार महापालिकेनं केलाय. तिथं पुरवठ्याच्या वेळेत अर्धा ते पाऊण तास कमी करण्यात येणार आहे. तर 1 ऑगस्टपासून उरलेल्या 60% भागास 4 दिवसाआड पाणी पुरवठा केला जाणार आहे. उजनीसह हिप्परगा तलावातून मुबलक पाणी मिळत असताना महापालिकेकडून एकसमान कर भरणाऱ्या नागरिकांना विषम पाणी पुरवठा केला जात आहे. सध्या शहराच्या 40% भागास 4 दिवसाआड आणि 60% भागास 5 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातोय. त्याच्यात एक दिवस कपात होणार आहे. नवीन समांतर जलवाहिनीला 9 वर्षापूर्वी मंजुरी देताना रोज पाणी पुरवठा होईल असं सरकारनं सांगितलं होतं. त्यानंतर प्रकल्प रखडत रखडत 2025मध्ये पूर्ण झाला. दरम्यान रोजऐवजी 2 दिवसाआड पाणी पुरवठा होणार असल्याचं महापालिकेकडून सांगण्यात आले. नंतर तेही शक्य नसल्याचं सांगत 3 दिवसाआड पाणी पुरवठा होणार असल्याचं सांगण्यात आले. आता 40 भागात 3 दिवसाआड आणि 60% भागात 4 दिवसाआड असा विषम पाणी पुरवठा केला जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.